कोल्हापूरपासून जवळच असणाऱ्या पेठवडगाव येथे झाला आहे भव्य प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. या ठिकाणी रस्ते, लाईट, गटर्सच्या सोयींयुक्त कलेक्टर येणे प्लॉट उपलब्ध. प्लॉट बुकिंगसाठी संपर्क करा Bhogam Associates, Land Developers and Builders. Plot number एकशे अठरा, गुळ line, Shri Shahu Market Yard, Kolhapur. Mobile number नऊ नऊ दोन एक दोन दोन नऊ दोन नऊ दोन.
मित्र मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत, एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत. रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याचे भ्रष्टाचार अगदी पुराव्यानिशी बाहेर येत आहेत, त्यांच्या फिल्म बाहेर येत आहेत, पैशाच्या थप्प्या बाहेर येत आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री हिंब आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजून एक खातं निर्माण केलं पाहिजे आणि त्याचं नाव पांघरुण मंत्री असं ठेवायला पाहिजे. म्हणजे जे बाकीचे जे मंत्री आहेत ते हातपाय पांघरुण बघून हातपाय तरी पसरतील आणि मुख्यमंत्री बसलेत पांघरुण घालायला. त्याच्यामुळे इतर इतर खात्या नाही, माझ्या सूचना तर जाऊ दे ना, इतर खात्याच्या बरोबरीने मुख्यमंत्र्यांनी पांघरुण खातं हे तयार करावं आणि स्वतः त्याचं चार्ज घ्यावा. कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढे सगळे भ्रष्टाचाराने जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू, काय होतास तू, काय झालंस तू, पांग भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू.